दक्षिण भारतातील गंगा म्हणून ओळखली जाणारी नदी म्हणजे गोदावरी नदी. त्या गोदावरी नदीच्या तीरावरती वसलेलं नाशिक शहर, नाशिक शहर आणि Nashik Loksabha मतदारसंघ याबद्दल जाणून घेण्याआधी भारताचे रक्षामंत्री असलेले यशवंतराव चव्हाण यांनी हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडचा कारखाना जो महाराष्ट्रात नाशिक या ठिकाणी आणला, तो कारखाना आणणारे यशवंतराव चव्हाण हे देखील या Nashik Loksabha मतदारसंघाचे त्यावेळचे खासदार होते. त्यानंतर Nashik Loksabha मतदारसंघानं अनेक खासदार बघितले, त्यांची कामं बघितली. Nashik Loksabha मतदारसंघ हा इथली जनता ही कोणत्याही खासदाराला पुन्हा खासदार करत नाही असा मागचा रेकॉर्ड होता. Nashik Loksabha मतदारसंघात उत्तमराव ढिकले हे लोकसभेचे खासदार हे अपक्ष म्हणून देखील ह्या इथल्या जनतेनं त्यांना खासदार केलं होतं. कोणताही पक्षाचा पाठिंबा नसताना उत्तमराव ढिकले हे अपक्ष खासदार नाशिक या लोकसभा मतदारसंघातून झाले होते. नाशिकची जनता ही खासदार रिपीट करत नाही. एकदा खासदार निवडून आल्यानंतर दुसऱ्यांदा तो निवडून येत नाही. तो रेकॉर्ड मोडला होता ते म्हणजे Hemant Godse यांनी. दोन हजार चौदा साली Hemant Godse हे शिवसेनेकडून खासदार झाले. दोन हजार एकोणीसमध्ये देखील Hemant Godse हे खासदार झाले. पण आता नेमकं लोकसभा मतदारसंघात काय घडतंय याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. त्याआधी तुम्ही जर Rokhthok Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि ते शेअर करा. सहज साध्य असताना सेनापती ठरवितानाच बहुतांश वेळ घालवल्याने लढाई अवघड वळणावर येऊन ठेपल्यावर हातघाईवर यावे अशी काहीशी अवस्था Nashik Loksabha मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाची झाली होती. सलग दोनदा विजयश्री मिळवणारे शिंदे गटाचे उमेदवार Hemant Godse हे उमेदवारी मिळवण्यात यशस्वी झाल्याने प्रचारात रात्रंदिवस एक करीत असले तरी मित्रपक्षांकडून हवे तसे सहकार्य मिळत नसल्याची त्यांच्यापुढे अडचण आहे. हीच गोष्ट नेमकी महाविकास आघाडीकडील ठाकरे गटाचे उमेदवार Rajabhau Waje यांच्या पथ्यावर पडत असल्याने लढतीला वेगळाच रंग आला आहे. नाशिक मतदारसंघ या निवडणुकीत पहिल्यापासून चर्चेत आहे. महाविकास आघाडीने माजी शिवसेना जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांना सर्वप्रथम उमेदवारीसाठी तयार राहण्यास सांगून अचानक सिन्नरचे माजी आमदार Rajabhau Waje यांना उमेदवारी देणे, त्यामुळे विजय करंजकर यांनी शिंदे गटाची वाट धरणे, खासदार श्रीकांत शिंदे यांनी उमेदवारी जाहीर केल्यावरही शिंदे गटाकडून Hemant Godse यांच्या नावावर घोळ घालणे, भाजपकडून Hemant Godse यांच्याविषयीचा नाराजीचा सूर अळविणे, अमित शहा यांचा आग्रह असल्याचा दावा करणारे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्यासाठी त्यांच्या पक्षातूनही कोणी पुढे न येणे आणि गोलगोल फिरवून अखेर Hemant Godse यांनाच ऐनवेळी उमेदवारी जाहीर करणे अशा आश्चर्यकारक घटना या मतदारसंघात उमेदवार निश्चितीच्या पातळीवर घडल्या. ठाकरे गटाकडून Rajabhau Waje हे प्रथमच लोकसभेसाठी उमेदवार करीत असल्याने विरोधकांना त्यांच्यावर टीका करण्यासाठी फारसे मुद्दे नसल्याने वाजे यांना लाभ होत आहे. वादरहित आणि संयमी नेतृत्व म्हणून राजाभाऊ वाजे यांच्याकडे पाहिले जातं. दुसरीकडे उमेदवारी मिळवण्यासाठी झालेली दमछाक गोडसे यांच्यासाठी अडचणीची ठरत आहे. त्यांच्यासाठी आता रात्र थोडी सोंगे फार अशी स्थिती आहे. गोडसे यांच्याविषयी मतदारसंघात नकारात्मक वातावरण असल्याचे पाहणीत आढळून आल्याचा दावा करणाऱ्या भाजपचा काहीसा अलिप्तपणा, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे छगन भुजबळ आणि आमदार माणिकराव कोकाटे यांचे सुरक्षित अंतर राखणे यामुळे नाशिकची जागा धोक्यात आल्याचे जाणून मुख्यमंत्री शिंदे यांनाच दोन वेळा नाशिक गाठून महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसह शहरातील क्षेत्रातील मान्यवरांसोबत संवाद साधावा लागला. शांतिगिरी मौनगिरी महाराज यांची अपेक्ष उमेदवारी Hemant Godse आणि वाजे दोघांसाठी त्रासदायक ठरणारी आहे. महाराजांच्या जय बाबाजी भक्त परिवारात ग्रामीण भागातील मंडळीचा भरणा मोठ्या प्रमाणावर असल्याने ते दोघांच्या मतांमध्ये वाटेकरी ठरतील. आता जाती समीकरणं या मतदारसंघात काय आहे? मनोज जरांगे पाटील विरुद्ध छगन भुजबळ असा एक पूर्ण महाराष्ट्रात जेव्हा वाद निर्माण झाला, छगन भुजबळ हे नाशिक येथील येवला मतदारसंघातले, मराठा समाज मतदान करणार नाही म्हणून छगन भुजबळ यांनी माघार घेतली अशी देखील चर्चा त्यांनी माघार घेतली त्यावेळेस झाली. आणि महाविकास आघाडी असो किंवा भारतीय जनता पक्ष महायुती आणि शिवसेना शिंदेगट असो यांनी जाणून बुजून इथे मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष उभा राहील म्हणून प्रत्येक पक्षानं त्यांनी जवळपास ठरवून मराठा उमेदवारास संधी दिली. आता जवळपास वंचित बहुजन आघाडी, महायुती, महाविकास आघाडी यांच्याकडनं मराठा उमेदवाराला संधी या मतदारसंघात दिलेली आहे. त्यामुळे ओबीसी समाज कोणाला मतदान करेल हे बघण्याचं ठरेल. मतदारसंघातील मुख्य प्रश्न कोणते आहेत? कांदा द्राक्ष पिकांना मिळणारा कमी भाव, मोठ्या उद्योगांनी नाशिक शहराकडे फिरवलेली पाठ, Nashik Pune semi high speed railway मार्गाचं भिजत पडलेलं घोंगडं, घोषणा होऊनही थांबलेली निओ मेट्रो, वाढती महागाई, नवीन उद्योग नसल्याने वाढलेली बेरोजगारी हे या मतदारसंघातील मुख्य प्रश्न आहेत. नाशिक या शहरामध्ये महाराष्ट्राची आरोग्य विद्यापीठ आहे, पण नाशिकमध्ये अजूनही गव्हर्नमेंटचं सरकारी मेडिकल कॉलेज नाही. हा एक सुद्धा सर्वात मोठा Nashik Loksabha मतदारसंघातील प्रलंबित असलेला प्रश्न आहे. आता शांतिगिरी महाराज हे अपक्ष उमेदवार असले तरी त्यांचा जय बाबाजी भक्त परिवार हा नाशिक शहरात त्र्यंबकेश्वर, नाशिक, ओझर या ठिकाणी पसरलेला आहे. ग्रामीण भागातील लोक सहानुभूती आणि धर्म आणि महात्म्य यांच्यावरती शांतिगिरी महाराजांना कितपत मतदान करतील हे देखील बघण्याचं ठरेल. शांतिगिरी महाराजांनी याआधी देखील औरंगाबाद त्यावेळेचं आत्ताचं छत्रपती संभाजीनगर येथून निवडणूक लढवली असताना त्यांनी जवळपास लाखाच्या संख्येत मतं खा त्यांना मिळाली होती. यावेळेस देखील शांतिगिरी महाराजांना पडणारी मतं ही Hemant Godse आणि राजाभाऊ वाजे यांना त्रासदायक ठरतील. दुसरी गोष्ट येते मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष. हा संघर्ष टाळण्याचं काम महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांकडून झालं, त्याचं मुख्य कारण म्हणजे ओबीसी समाजाविरुद्ध मराठा समाजाने उचललेली, मनोज जरांगे पाटील यांनी उचललेलं आंदोलन, ओबीसी या ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्या अशी त्यांची मागणी असताना महाराष्ट्रातील ओबीसीचे नेते जे नाशिकमधून येतात छगन भुजबळ यांनी विरोध केला. त्यामुळं ह्या दोन्ही आघाड्यांनी ओबीसी नेत्याला इथून खासदारकीसाठी तिकीट दिलं नाही आणि मराठा विरुद्ध मराठा असेच उमेदवार उभे केल्याने ओबीसी समाज नेमका आता कोणत्या उमेदवारास मतदान करतो? ओबीसी समाज नरेंद्र मोदी, छगन भुजबळ यांचा पाठिंबा असलेल्या महायुतीला मतदान करतो की ओबीसी समाज महा मराठा उमेदवारावरती नाराज होऊन महाविकास आघाडीला मतदान करतो, हे देखील बघण्याचं ठरेल. वंचित बहुजन आघाडी करून मराठा क्रांती मोर्चाला समर्थन देणारे करण गायकर या उमेदवारास लोकसभेचं तिकीट दिले असल्याने वंचित बहुजन आघाडीचं मतदान देखील या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये झालेल्या पवन पवार या वंचित बहुजन आघाडी या लोकसभेच्या उमेदवारास जवळपास एक लाख आठ ते दहा हजार मतदान मिळालं होतं. त्यामुळं मराठा क्रांती मोर्चा सोबतच वंचित बहुजन आघाडीचे मतं हे करण गायकर यांना मिळतील, त्याचा सुद्धा फटका महायुती आणि महाविकास आघाडीला बसेल. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतंय, Nashik Loksabha मतदारसंघात एवढी खिचडी झाल्यानंतर कोणता उमेदवार विजयी होईल हे नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवून सांगा. वीस तारखेला Nashik Loksabha मतदारसंघात जे मतदान आहे ते मतदान पार पडणार आहे. त्यावेळेस नक्की तुम्हाला आवडणाऱ्या, तुम्हाला मनाला पटणाऱ्या त्या पक्षाच्या उमेदवारास मतदान नक्की करा. मतदानाचा टक्का वाढवा आणि या लोकशाहीच्या उत्सवात मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा. तो आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि बेल आयकन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे जर नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.